रात्री झोपताना नामस्मरण केल्याने जीवनात काय बदल होतो? शक्तिशाली फायदे, मनशांतीचा दिव्य मार्ग. नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वाती आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता चॅनल Swati motivational story. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलू शकतो. रात्री झोपताना नामस्मरण हा साधा शब्दांचा जप, पण परिणाम अतिशय दिव्य. चला, आज हा शांत, सुंदर आणि मनाला खोलवर स्पर्श करणारा प्रवास आपण सुरू करूया. दिवसाचं ओझं झोपताना आपल्यासोबत जातं. एक आपण दिवसभर किती शांत दिसलो तरी पण तरी मन मात्र सतत बोलत राहतं. कोणीतरी बोललेलं वाईट, कुणावरचा राग, नोकरीतील ताण, घरची चिंता, हे सगळं मनात गाठ बांधल्यासारखं बसतं आणि रात्री डोळे मिटल्यावर ते ओझं अगदी जड होतं. याच वेळी नावाचा जप, नामस्मरण आपल्याला हलकं करायला सुरुवात करते. नामस्मरण मनाचं तापमान कमी करतं. मनाचं एक तापमान असतं. ताण, चिंता, घाई, दुःख हे तापमान वाढवत जातात. जसे आपण पाण्याने शरीर थंड करत असतो, तसे नामस्मरण हे मनाचे शीतल पाणी आहे. जप तसा शांतपणे चालू ठेवतो तसं मनाचं तापमान कमी होतं, शांत होतं, स्थिर होतं. मेंदू शांततेच्या लहरींमध्ये जातो. मानसशास्त्र सांगतं, झोपण्याआधी दहा मिनिटे जरी शांत अवस्थेत गेलो तरी पूर्ण रात्र शरीर स्वतःला दुरुस्त करतं. नामस्मरणामुळे मेंदूमध्ये अल्फा वेव्स वाढवतात. यावेळी मन शांत, जागृत आणि शांतीपूर्ण असतं. चिंतेचे धागे आपोआपच सुटायला लागतात. आपल्या मेंदूला दोन गोष्टी टिकवता येत नाहीत, राग आणि देवाचं नाम. एकत्र कधीच राहत नाहीत. जोपर्यंत तुम्ही जप चालू ठेवता तोपर्यंत चिंतेचे धागे सैल सैल सुटत राहतात. अगदी दिवसाचा ताणही हलका वाटतो. देवाचं नाव म्हणजे ऊर्जा, जप म्हणजे दिवा. जसं आपण अंधारात दिवा लावतो तसं हा जपही आपल्या जीवनाच्या अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये प्रकाश टाकतो. नामस्मरण करणारी माणसे कधीही एकटी पडत नाहीत. त्यांच्या आजूबाजूला एक संरक्षणाचं आवरण तयार होतं. शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. झोपण्यापूर्वी आपण दिवसाची संपूर्ण ऊर्जा रिकामी करून झोपायला हवं, पण आपलं मन ओझं घेऊन झोपतं. नामस्मरण हे क्लिनिंग प्रोसेस आहे. जप चालू असताना नकारात्मक विचार, दडपून ठेवलेलं दुःख, राग, निराशा सगळं धुरासारखे बाहेर जातं. झोप गाढ होते आणि सकाळ शांत. अनेक लोकांची समस्या झोपच लागत नाही. लागली तर ती टिकत नाही, टिकली तर स्वप्नांचा त्रास होतो. नामस्मरण हा नैसर्गिक निद्राजनक आहे. कसलाही साईड इफेक्ट नाही, फक्त शांती शांती. हे मनाला रिलॅक्स कमांड देतं. मेंदू नकारात्मक आठवणी पुसायला सुरुवात करतो. झोपताना मेंदू फाईल्स क्लीन करतो. जप करत राहिलं तर शांतता मेंदूमध्ये खोलवर जाते, ज्यामुळे जुन्या वेदना हलक्या होतात.
कटू अनुभवांची शांत ताकद कमी होते. उद्याचा दिवस जास्त प्रकाशमान होतो. आत्मविश्वास वाढते आणि भीती कमी होते. नामस्मरण म्हणजे मी एकटा नाही, देव माझ्यासोबतच आहे हा अनुभव. जशी ही खात्री वाढते तशी भीती कमी कमी होत जाते. घरावरही परिणाम, वातावरण शांत. जिथे एखादी व्यक्ती रोज रात्री नामस्मरण करते त्या खोलीमध्ये अनोखी शांतता निर्माण होते. घरातील भांडणे, ताण, ताप कमी कमी होत जातो. देवाशी संवाद निर्माण होतो. कधी कधी आपल्याला वाटते की देव माझं खरंच ऐकतो का? माझ्यासाठी वेळ आहे का? पण जेव्हा आपण रात्री एकटं पडून देवाचं नाव जपत असतो तेव्हा आपण त्याच्याशी जोडले जातो. नामस्मरण हे संवादाचं दार उघडतं. जप चालू ठेवला तर काही दिवसांनीच बदल जाणवतो. मन कमी रागावू लागतं, छोट्या गोष्टींचा त्रास होत नाही, झोप गोड लागते, सकाळ उत्साही वाटते, आत्मविश्वास वाढतो, नशीबही सोबत देऊ लागतं. जप म्हणजे बीज, दररोज टाकलं तर उगवणारच मित्रांनो. आजचं नामस्मरणावरील हे सुंदर अनुभव तुमच्या मनाला थोडंसं शांत करत असेल तर उद्यापासूनच हा जप तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात करेल. जर हा व्हिडिओ तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर तुमच्या प्रेमाचा एक दिवा माझ्यासाठी नक्की लावा, लाईक करा, तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करा आणि Swati Motivational Story या आपल्या चॅनलला अशा आणखी आध्यात्मिक आणि प्रेरणादायी प्रवासासाठी सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत मन शांत ठेवा, देवाचं नाम जपा आणि उजेडात जगा. जय गुरुदेव. नमस्कार.